तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोलेरो वाहनाने ठोकरल्याने एक वर्षाच्या मुलासह दुचाकीवरील पती पत्नी ठार, ऊसतोड मजूर गावी जाताना अपघात. दुचाकीला पाठीमागून आलेल्या भरधाव बोलेरो मोटरीने ठोकरल्याने एक वर्षाच्या मुलासह पती पत्नी ठार झाल्याची घटना शनिवारी पहाटे रत्नागिरी नागपूर महामार्गावर घडली. अपघातग्रस्त कुटुंब धाराशिव जिल्ह्यातील तालुका कळंब येथील असून ऊसतोडीचा हंगाम संपल्यानंतर दुचाकीवरून गावी जात होते. अपघातानंतर बोलेरो वाहन मागे सोडून चालक पसार झाला आहे. ऊसतोडीचे साखर कारखान्याचे काम संपल्यानंतर सुरेश युवराज शिंदे वय वर्ष एकोणतीस, त्यांची पत्नी संजना वय वर्ष अठ्ठावीस व मुलगा ज्ञानेश्वर वय वर्ष एक असे तिघेजण मोटरसायकलवरून एम एच बारा के बी चौऱ्याऐंशी बावन्न जात होते. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास भोसे गावच्या पुढे पाच किलोमीटर अंतरावर गेले असताना पाठीमागून येणाऱ्या बोलेरो चारचाकी वाहन एम एच बारा यू जे शून्य सात पंधरा चालकाने मोटरसायकलीस पाठीमागून भरधाव वेगाने धडक दिली. यात मोटरसायकलवरील तिघेजण गंभीर जखमी झाले होते. गंभीर जखमी अवस्थेत तिघांना रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला असून मोटरीचे दर्शनी भागाचेही मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात कार चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.